बोला प्रोसिजर करायचं की नाही प्रोसिजर करायचं की नाही हा अलाउड नाही म्हणजे आम्हाला प्रॉब्लेम होतोय आम्हाला प्रॉब्लेम होतोय कस्टमरला डाऊट्स आहे हा मराठीत बोला मराठीत मराठीत बोला व्हिडिओ रिकॉर्डिंग मराठीत बोला मराठीत बोला व्हिडिओ रिकॉर्डिंग मराठीत बोला व्हिडिओ रेकॉर्डिंग मत मराठीत बोला आम्हाला प्रॉब्लेम होतोय कस्टमरला प्रॉब्लेम होतोय हां हळू बोला हळू बोला

हा इकडे या नाही ना ना ना। बोला नाही इकडे या ना तुम्ही पहिले माझी बोला ना कसं करणार आम्हाला एवढा टाइम नाही आहे इकडे भेटो भेटो म्हणजे काय एक मराठीत बोला तुम्ही मराठी येत ना हा मराठी येत ना मराठी येत ना हा महाराष्ट्रात आहे ना महाराष्ट्रात आहे ना महाराष्ट्रात आहे ना महाराष्ट्रात राहत ना तुम्ही महाराष्ट्रात तुम्ही येत आहात मराठी बोलायचं नाही हा पागल बोलता ओ मॅडम पागलकोला बोलता काय बोललो तुम्हाला काय बोललो तुम्हाला मी काय बोललो तुम्हाला मी काय बोलला मी काय बोललो हा बोलवा बोलवा फोन करा फोन करा तुम्ही फोन करा पोलिसांना फोन करा हा करा करा काय बोललो तुम्हाला कस्टमरला प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह फोन करा तुम्ही

की मराठी बोलला तुम्हाला समजेल मॅडम तुम्हाला समजेल का मराठी मराठी काय इम्पॉर्टंट आहे तुम्हाला समजेल हा एक तर तुम्हाला कस्टमरशी बोलायची तर पद्धत नाहीये ह्याच्या आधी पण ह्याच्या आधी पण दोन ह्याच्या आधी पण दोन कस्टमर किंवा तुम्हाला नीट बोलला नाही माशी नीट बोलून जावा इकडे एअरटेल कॅलरेट आलो आहे मी त्याला मी बोललो प्रॉब्लेम्स मला सॉर्ट आउट करून द्या पण ते अजून सॉर्ट आउट नाही करून दिलं मी अर्धाच बसलो आहे मी आणि मी बोललो की इकडे मराठीत बोला तर मला बोलतात की का, का महाराष्ट्री मराठी बोलू तुम्हाला हिंदी ना बोलता ऑब्विस्ली ना मराठी बोलला आलंच पाहिजे ना आणि मला पोलिसाची धमकी येतात तुम्ही कोण तुम्ही कोण हां बाजूला बाजूलाच राहा हां हा तुमच्या सरांना बोलवा सराना बोलवा हा बोलवाय मराठी पाहिजे आलंच पाहिजे मराठी आलंच पाहिजे मराठी तुम्ही तुम्ही मला मला टच करू नका तुम्ही टच करू नका मॅडम तुम्ही टच करू नका मॅडम टच करू नका तुम्ही मला हा केला तुम्ही टच केला टच तुम्ही आवाज कमी करा आवाज कमी करा आवाज कमी करा हा काय असं बोर तुमच्या मालकीच आहे काय तुमच्या मालकीच आहे का मालकीच तुमच्या मालकीच मराठी समजून घ्यायचं नाही मराठी समजून घ्यायचं नाही मग प्रॉब्लेम तुमचा आहे मराठीचं आलं पाहिजे मग कोणतरी मराठी पाहिजे ना बोल समजायला इकडे या सर तुम्ही इकडे या इकडे पहिला तुम्ही इकडे या तुम्ही इकडे या पहिला साईडला तुम्ही इकडे या सांगतो तुम्हाला मी मागा असून मी सांगतोय मला ओढवडून बोलतायत मला ओढवडून सांगतायत त्याला त्यांना कस्टमरला पहिला हँडल करायला सांगा त्यांना प्रॉब्लेम मी ना सांगितलं की तुम्ही मला सर्व्हिस मला सांगा मला मला बंद करायचे मला बिलिंग नाही करायचं नाही बसायचं नाही मला त्या मॅडमला पहिला बोलायला सांगत त्यांना पहिलं

तो क्या हो गई उसमें अरे तो ये देखो ये मराठी लैंग्वेज आना चाहिए फर्स्ट नेटिव लैंग्वेज सर उनको समझाओ उनको बात करने तमीज नहीं है मैं देख रहा हूँ कब ऐसी आपने भी देखा ना कैसे बात कर रहे फुटेज चेक करो उसका फुटेज छोड़ दो सीसीटीवी कैमरा का फुटेज चेक करो और आप देख लो, लो। देखा क्या अभी ये तो पुणी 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 हाँ ये तो मेरे साथ नहीं है ये तो मेरे साथ नहीं है